मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला शहर पोलिसांनी मिशन ऑल आउट अंतर्गत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम यशस्वी राबवली आहे. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी गुंडागर्दी करणाऱ्यांना आव्हान दिलं आहे. नाशिक शहर पाठोपाठ नाशिक ग्रामीण पोलिसांनी देखील आता नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम सुरू केली असून येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहरात मिशन ऑल आउट सुरू झाले आहे. दोन दिवसापूर्वी येवला शहरात एका कारवाईमध्ये दोन गावठी कट्टे व तलवारी हस्तगत करण्यात आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर या आरोपींना न्यायालयात नेत असताना नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हा मंत्र उच्चार करताना पाहायला मिळालं. यात कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे अशा घोषणा देखील आरोपी देत होते. दरम्यान येवला शहरात दादागिरी, चोरी लबाडी करणाऱ्यांची आता गय केली जाणार नाही अशी माहिती पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी एस के नाईनशी बोलताना दिली आहे.
कायदे में रहोगे तो हाँ. गैर कानूनन हथियार, गैर कानूनन हथियार पास में रखना. हाँ. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
मी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, येवला शहर पोलीस ठाणे. माझ्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीस अब्लिक दोन हजार पंचवीस, आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस हा गुन्हा तपासावर होता. या गुन्ह्यात इम्रान मुनव्वर पठाण आणि त्याचा एक साथीदार यांना आम्ही प्रथम ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडून दोन पिस्टल, दोन जिवंत काडतुसे हस्तगत केली होती. त्यानंतर इम्रान मुनव्वर पठाण याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत त्याने त- तलवारीसारखी काही शस्त्र ही अ, येवल्यामध्ये विक्री केल्याचं माहिती मिळाली. त्यावरून समीर अन्सार शेख, आमिर निसार शेख आणि साहिल मोइनुद्दीन खान या मिल्लतनगरमध्ये राहणाऱ्या तीन इसमांना अटक केली. त्यांच्याकडनं तीन तलवारी हस्तगत झालेल्या आहेत. सदर प्रकरणी आर्म ॲक्ट चार पंचवीसप्रमाणे कारवाई करण्यात आलेली असून आधी पुढील अधिक काही त्यांनी शस्त्र कोणाला विकली आहेत का याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहेत. मी येवला परिसरात दहशत माजवणारे किंवा गुंडागर्दी करणारे यांना एक आव्हान देऊ इच्छितो की आता आगामी काळात जिल्हा परिषद, नगरपालिका याच्या निवडणुका होणार आहेत.
तर आपण अशा प्रकारे काही दहशत माजवण्यासाठी काही शस्त्र आणली किंवा कोणाला प्रोत्साहन दिलं तर त्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल.
दिवाळीसाठीची महाखरेदी येवल्यातील त्रिमूर्ती कलेक्शन मेन्सवेअर व त्रिमूर्ती कलेक्शन सिल्क अँड साडीजमध्ये jeans, T shirt, partywear, formal, apple cut व ट्राउझर तसेच महावस्त्र पैठणीपासून तर महिलांच्या आवडत्या सर्व प्रकारच्या साड्या उपलब्ध. ठिकाण त्रिमूर्ती कलेक्शन मेन्सवेअर व Trimurti collection silk and sarees, theatre road, Yeola. सर्व येवलेकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पीके काळे यांचे पीके मार्ट घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त किराणा माल खरेदीवर विशेष सूट. नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर दोन सब्र साबण फक्त चार रुपयांमध्ये, सोळाशे नव्याण्णवच्या खरेदीवर तीन सब्र साबण फक्त सात रुपयांमध्ये. यासह सत्तावीसशे नव्याण्णवच्या पुढील खरेदीवर हमखास भेटवस्तू बॅगसह उठणे फ्री. दिवाळी फराळसाठी लागणारा सर्व किराणा माल बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध. ऑफर कालावधी एकवीस ऑक्टोबरपर्यंत मर्यादित. आजच भेट द्या. विश्वास तोच, नाव नवे, एके झाले आता पीके. पीके किराणा मॉल, पारेगाव रोड, येवला.